संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला अनोखी मानवंदना दिली. अश्वांनी मंदिराच्या थेट सभा मंडपात प्रवेश करून गणरायाला वंदन केले. यावेळी ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली आणि गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष झाला. मंदिरात भाविकांनी अश्वांचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. कर्नाटक बेलगावमधील अंकली येथून शितोळे सरकार त्यांच्या मालकीच्या दोन अश्वांचे आगमन पुण्यामध्ये झाले. यावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात या अश्वांचे पूजन करण्यात आले.
हे चालत येऊन सर्वांचे दर्शन घेत आपल्या पुण्यनगरीमध्ये सामील होतात. सप्तमीला आळंदीमध्ये प्रस्थान असतो त्यांचा, त्यांचं दर्शन समाधीचं असतं आणि नंतरला मग अष्ट म्हणजे आपल्या एकादशीला इकडं प्रस्थान होतं. तर दरवर्षी हा प्रवास आहे त्यांचा, साडेतीनशे किलोमीटर करून आलेले आहेत आणि श्री गणेश बाप्पांचा आशीर्वाद घेऊन पुढच्या प्रवासाच्यासाठी आम्हाला त्यांचा आशीर्वाद आम्हाला लाभतोय.
अश्वांची अश्वांच्या तब्येतीला घेऊन काय काळजी घेतली जाणार आहे यंदाच्या वर्षी?
अश्वांची तब्येत ही सर्वप्रथम आहे, कारण कसं आहे, शेवटी देवांचे अश्व जरी असले तरी ते माऊलींचे अश्व जरी असले तरी शेवटी ते अश्वच आहेत आणि त्यांचं जे खाद्य असतं ते नियोजित पद्धतीने दिलं जातं, शिस्तबद्ध पद्धतीने दिलं जातं. तर टायमाला प्रत्येकाचं जे काय भावना असतात ते जपून आपण त्यांना देतो आणि त्यांची काळजी ही दर दिवशी घेतली जाते त्या संदर्भात.
चलो.